हरिओम. मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांध्यांसाठी आपण रोज कोणते पेय सकाळी पिऊ शकतो ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. थंडीमध्ये बघा तिळगुळाचं महत्त्व खूप सांगितलेलं आहे. आज आपण आजच्या दिवशी मकर संक्रांतीला तिळगुळाचे लाडू करतो, तिळगुळाच्या वड्या करतो आणि ह्या थंडीमध्येच केल्या जातात, आपल्याला माहिती आहे. तर थंडीमध्ये ह्याचं विशेष असं महत्त्व आहे. बघा, तीळ जे आहेत हे खूप चांगली ताकद देतात. तिळामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम मिळतं, मॅग्नेशियम मिळतं, आयर्न मिळतं आणि आपल्या हाडांसाठी आणि सांध्यांसाठी काय उपयोगी आहे तर हेच आपल्याला पाहिजे आहे. कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे आपल्या सांध्यांसाठी आणि हाडांसाठी खूप उपयोगी आहे आणि ते अगदी मुबलक प्रमाणामध्ये आपल्या तिळामध्ये आहे. त्याच्यानंतर तिळामधलं जे तिळाचं जे तेल आहे ते आपल्या त्वचेसाठी, आपल्या केसांसाठी खूप छान आहे. तीळ आपल्याला ताकद देतात, त्यामुळे थंडीमध्ये पण तीळ उष्ण आहेत त्यामुळे थंडीमध्ये हे जास्त खाल्ले जातात, कारण तिळामधली जी उष्णता आहे किंवा गुळामधली जी उष्णता आहे दोन्हीही उष्ण पदार्थ आहेत आणि त्यामुळे ते थंडीमध्ये खायला सांगितलेले आहेत. पण जर ज्यांना उष्णतेचे त्रास होत असतील, म्हणजे ज्यांना मूळव्याधीसारखा त्रास आहे, तोंड येत आहे, वारंवार पिंपल्स येत आहेत, युरिनला बर्निंग सेन्सेशन होत आहे, अशांनी मात्र हे तिळगुळाचे लाडू कमी प्रमाणामध्ये खायचे आहेत, अतिप्रमाणामध्ये नाही. औषध या स्वरूपामध्ये जर तुम्ही याचं सेवन केलं तर त्यांच्याहीसाठी हे अतिशय उपयोगी आहेत. तर असे हे तीळ आपल्या सांध्यांसाठी, आपल्या हाडांची ताकद वाढवण्यासाठी खूप उपयोगी पडतात. त्यामुळे ह्या थंडीमध्ये तिळाचं सेवन करणं, इव्हन आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं बघा की अगदी तुम्हाला लाडू करणं शक्य नसेल, म्हणजे आता तर आपण मकर संक्रांतीला करतोच, पण इतर वेळेला जर तुम्हाला हे लाडू करणं शक्य नसेल तर नुसते तीळ जरी तुम्ही जेवणानंतर खाल्ले तरी सुद्धा अतिशय उपयोगी आहे. तुम्हाला कधीही कॅल्शियमची कमी होणार नाही. किंवा पाचक म्हणून जी आपण बडीशेप खातो जेवणानंतर, ती बडीशेप तुम्ही भाजायची आहे, त्याच्यामध्ये हे तीळ भाजून घालायचे आहेत, जवस भाजून घा घालायचे आहेत, ओवा भाजून घालायचा आहे. बघा, अतिशय सुंदर असं पाचक हे आपल्यासाठी तयार होतं.
आणि हे घ्यायचं. ह्याच्यातून सुद्धा तीळ आणि जवस जे आपल्या सांध्यांसाठी उपयोगी आहेत ते खाल्ले जातील रोजच्या रोज बडीशेपेच्या माध्यमातून, तर तेही करायला हरकत नाही. तर आज आपण बघतोय की तिळगुळाचे लाडू कसे आपल्याला उपयोगी पडतात, तर त्यातलं तिळाबद्दलचं आपण महत्त्व बघितलं. आता आपण बघूयात गूळ. गूळ हा अतिशय पौष्टिक आहे आपल्यासाठी, जो आपला थकवा दूर करतो. जर कायम ज्यांना अशक्तपणा जाणवत असेल, थकवा जाणवत असेल, तर त्यांनी गुळाचं सेवन म्हणजे थोडासा गूळ जेवणानंतर खाणं हे करायचं आहे. किंवा जर तुमच्याकडे ताजी अशी काकवी चांगली मिळत असेल तर ती काकवी रोजच्या जेवणामध्ये तुम्ही खायला हरकत नाही. तर गूळ जो आहे, पूर्वी बघा चालत दूरच्या गावाचा प्रवास करायचे लोक, की तेव्हा वाहनं जास्त नसायची, या गावाहून त्या गावाला चालत जायचे. आणि त्यावेळेला जेव्हा आपल्या घरी असे वाटसरू यायचे किंवा पाहुणे यायचे तेव्हा सुरुवातीला गूळ पाणी दे द्यायचे सगळेजण. तर गुळामध्ये तो एक चांगला गुण आहे की थकवा हा ताबडतोब दूर करतं गूळ आणि आयर्नची वाढ करतं. म्हणजे ज्यांना अगदी एच बी कमी येतो नेहमी, अगदी सहा आठ त्यापेक्षाही काही काही जणांना कमी बघते मी की अगदी चार असा एच बी ज्यांचा असतो, तर त्यांनी सुद्धा गुळाचं सेवन नियमितपणे प्रमाणामध्ये छोटासा तुकडा गुळाचा रोज जेवणानंतर खाणे, हे जर रोज आपण केलं तर आपल्याला रक्तवाढीसाठी पण हा गूळ उपयोगी पडतो. इन्स्टंट ताकद देतो आपल्याला, थकवा दूर करतो, आयर्न खूप चांगल्या प्रमाणात आहे. तर असा गूळ पण आपण तिळगुळाच्या लाडूंमध्ये वापरतो. तर हे तिळगुळाचे लाडू अतिशय पौष्टिक आहेत आणि थंडीमध्ये आवर्जून आपण खाल्लेच पाहिजेत. हे आजच्या मकर संक्रांतीचं संक्रांतीचं महत्त्व आहे. आणि तुम्हालाही सर्वांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आता आपण पुढे बघूयात की पेय आपण कोणतं तयार करणार आहोत, सांधेदुखीसाठी कोणतं पेय. तर बघा, डिंकाचे लाडू बघा, प्रसूतीनंतर आपण जी काही बाळंतीण असते तिला आपण डिंकाचे लाडू द्यायचो, बरोबर की नाही? आणि ते तेव्हाच केले जायचे आणि तेव्हाच खाल्ले जायचे. आणि नंतर आपण बऱ्याचदा म्हणजे आपल्याला माहिती आहे की ते किती चांगले आहेत, पण तरीसुद्धा नुसतं म्हटलं जातं की डिंकाचे लाडू किती छान आहेत, पण ते केले जात नाहीत आवर्जून. केले तर अतिउत्तम, कारण त्याच्यामध्ये खारीक आहे, खोबरं आहे, डिंक आहे, गूळ आहे, खसखस आहे, हे सगळे चांगले पदार्थ आपण त्याच्यामध्ये वाढवतो, ज्यामुळे आपली ताकद जी प्रसूतीनंतर जी काही ताकद वाढायला पाहिजे पुन्हा एकदा, तर ती आपली झीज जी भरून काढायची असते ती सगळी या डिंकाच्या लाडूमुळे भरून निघते. पण आता इतर वेळेला जर आपल्याला सांधे दुखत असतील, वात वाढत असेल प्रत्येक सांध्यामध्ये, म्हणजे गुडघेदुखी असू देत, कंबरदुखी असू देत, ही अगदी असह्य होण्यासारखी असेल तर रोज आपण कोणतं पेय घेऊ? तर बघा, डिंक जो आहे तो डिंक साजूक तुपामध्ये चांगला तळून, म्हणजे तो असा फुलला पाहिजे, पूर्ण फुलला पाहिजे. म्हणजे तुम्ही मोठ्या गॅसवरती तो करायचा नाहीये, मीडियम गॅसवरती तो चांगला फुलेपर्यंत तळायचा आहे आणि तो थोडा थोडा तळायचा आहे. म्हणजे अगदी थोडा अर्धा चमचा फक्त घालायचा आहे तुपामध्ये, तळायचा आहे, काढायचा आहे, पुन्हा एक अर्धा चमचा घालायचा आहे, तळून फुलला की काढायचा आहे. अशा प्रकारे एक दोन ते चार चमचे डिंक तुम्ही चांगला फुलवून काढायचा आहे. त्याच्यानंतर हे जे काही तूप राहिलंय ह्याच्यामध्येच तुम्ही चार चमचे खसखस ही चांगली भाजून ती बाहेर काढायची आहे. तिचा अगदी रंग फार नाही बदलला पाहिजे, म्हणजे काळपट रंग नाही येऊ द्यायचा खसखशीला. खसखस अशी गुलाबीसर रंगावरती, तांबूस अशा रंगावरती हलकी भाजायची आहे आणि काढायची आहे. तर हे डिंक आणि खसखस ह्यांचं गार झाल्यानंतर मिक्सरमधून यांची पावडर काढायची आहे. ही पावडर आपल्याला खूप उपयोगी पडणार आहे. बघा, डिंक हा आपल्या सांध्यांमधलं वंगण टिकवून ठेवायला मदत करतो. डिंकाने ताकद चांगली वाढते आणि कंबरदुखी, गुडघेदुखी कमी व्हायला फार लवकर मदत होते. ज्यांना ही पावडर तयार करायची नाही त्यांनी कंबरदुखीसाठी साधा एक डिंकाचा छोटा खडा रात्री अर्धा कप पाण्यामध्ये जर प्यायच्या पाण्यामध्ये भिजत ठेवला आणि सकाळी तो फुललेला डिंक खाल्ला आणि ते पाणी पिलं तरी सुद्धा कंबरदुखी कमी झालेली तुम्हाला जाणवेल. थोडे दिवस प्रयोग करा, करून बघा, तुम्हाला खूप चांगला फरक दिसेल या सांधेदुखीमध्ये. म्हणून डिंकाचा वापर करायचा आहे. त्याच्यानंतर खसखशीचा पण वापर करायचा आहे. खसखस बघा पौष्टिक तर आहेच, कॅल्शियम भरपूर आहे, फायबर्स भरपूर आहे आणि शिवाय खसखस ही अजून कुठल्या चांगल्या गोष्टीसाठी उपयोगी पडते लक्षात घ्या की ज्यांना खूप स्ट्रेस आहे, तणाव आहे, खूप तणावाखाली जगतायत, रात्री लवकर झोप येत नाही, दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत डोळे उघडे राहतायत, चिडचिड जास्त होतीये, खूप स्ट्रेस घेतायत, तर त्यांनी पण हे ड्रिंक नक्की घ्यायचं आहे. सांधेदुखीसाठी तर उपयोगी आहेच, शिवाय ज्यांना झोप लागत नाही, खूप स्ट्रेस घेतात, त्यांनी सुद्धा हे ड्रिंक घ्यायचं आहे. तर हे तळून काढलेला जो फुलवून काढलेला आपला जो डिंक आहे तो आणि खसखस हे गार झाल्यानंतर मिक्सरमधून काढायचं आहे आणि ज्यांना दूध पचतं त्यांनी दुधाबरोबर ही पावडर घ्यायची आहे. अर्धा चमचा, जास्त घ्यायची नाही आहे. पोहे खायचा जो चमचा आहे तो अर्धा चमचा सकाळी दुधामध्ये ही पावडर घालून रोज घ्यायची आहे. ज्यांना दूध पचत नाही तर त्यांनी ही साध्या पाण्याबरोबर घेतली तरी चालणार आहे. अगदी साधं पाणी घ्या, थंडी असेल तर ते थोडंसं गरम पाणी घ्या, त्याच्यामध्ये ही अर्धा चमचा पावडर घालून घ्या. आणि ज्यांना झोप लागत नाही, खूप तणावाखाली आहेत, ताण आहे कुठल्या तरी गोष्टीचा, अशा लोकांनी मात्र रात्री झोपण्याच्या आधी हे दुधाबरोबर घ्या हे ड्रिंक. बघा तुम्हाला खूप फायदा जाणवेल, अगदी गाढ झोप लागायला मदत होईल, तुम्ही सकाळी ताजेतवाने व्हाल, ताण तणाव तुमचे कमी होतील, तुमचं मन हे रिलॅक्स राहायला लागेल, शांत राहायला लागेल. तर हे नक्की करून बघा. तर डिंक आणि खसखस ह्याचा हा खूप चांगला उपयोग आहे. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला केसांचे काही प्रॉब्लेम्स असतील, त्वचेचे काही प्रॉब्लेम्स असतील तर खसखस म्हणा उपयोगी पडतेच, पण ह्याच्यामध्ये शिवाय तुम्ही खोबरंही टाकायला हरकत नाही. खोबऱ्याचा किस जो आहे तो थोडासा गुलाबीसर भाजायचा आहे, गार झाल्यानंतर त्याचीही पावडर तुम्ही ह्याच्याबरोबर घ्यायला हरकत नाही. खोबऱ्याचा जो हा किस आहे तो आपल्याला त्वचेसाठी, केसांसाठी खूप उपयोगी पडणार आहे, तर तो सुद्धा घ्यायचा आहे. तर असं हे चांगल्या प्रकारचं जे काही तिळगुळाचे लाडू आहेत ते खूप उपयोगी आहेत आपल्याला. गूळ मी सांगितलं तसं खूप उपयोगी आहे. अगदी सर्दी खोकला ज्यांना कायम होतो, म्हणजे ज्यांची प्रतिकारशक्ती कमी आहे आणि ज्यांना धूळ आली किंवा कुठली उदबत्ती लावली तरी सर्दी वगैरे होते, त्यांनी सुद्धा हे गूळ घातलेले जे लाडू आहेत तिळाचे ते खायला हरकत नाही. यांनी प्रतिकारशक्ती वाढते आणि सर्दी खोकल्याचा जर काही त्रास तुम्हाला वारंवार होत असेल प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे, तर तो निघून जायला सुद्धा तुम्हाला मदत होणार आहे. तर हे तिळगुळाचे लाडू या थंडीमध्ये खायचे आहेत आणि हे जे काही डिंक आणि खसखशीचं जे तुम्हाला पेय सांगितलं आहे ते तुम्ही रोज प्यायचं आहे. थंडी संपेपर्यंत रोज प्या. उन्हाळ्यामध्ये हे काही घेऊ नका, कारण हे दोन्ही पदार्थ तसे उष्ण असल्यामुळे तुम्हाला हे उन्हाळ्यामध्ये घ्यायचं नाहीये, तर थंडीमध्ये तुम्ही हे आरामात सेवन करू शकता.
मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जे पेय सांगितलं आहे त्याच्यामध्ये डिंक आणि खसखस ह्याची पावडर सांगितली आहे. तुपात चांगला डिंक तळायचा, खसखस पण तुपामध्ये भाजायची, गार झाल्यावर त्याचा पावडर करायची मिक्सरमध्ये आणि ते अर्धा चमचा तुम्ही दुधामध्ये घालायचं आहे. पण हे जे मी तयार केलं आहे ह्याच्यामध्ये डिंक खसखस आहेच आहे, पण ह्यामध्ये मी खोबरं आणि खारीक पण घातलेलं आहे. तुम्हाला ते घालायचं नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालणार आहे. तुम्ही फक्त खसखस आणि डिंक ह्याची पावडर फक्त केली तरी चालणार आहे आणि ती अशी अर्धा चमचा दुधामध्ये घालून घ्यायची आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की करून बघा. कमेंट्समध्ये तुम्ही मला सांगा की तुम्हाला काय काय फरक जाणवला आहे. नवीन नवीन व्हिडिओ आपण देत राहतो. Triveni Yog Nisargopachaar केंद्राचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, त्यामुळे मला मोटिवेशन मिळतं. धन्यवाद, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.